पालघर रेल्वे स्थानकात चालत्या लोकलमध्ये चढताना एका तरुणीचा पाय घसरून झालेल्या अपघातात सतर्क प्रवाशाने धाडस दाखवून तरुणीचा जीव वाचवला आहे. पालघर रेल्वे स्थानकाच्या फलाट नंबर एक वरील शनिवारची घटना आहे. प्रकाश जाधव असे या प्रवाशाचे नाव असून ते एस टी महामंडळाच्या पालघर डेपोत सिक्युरिटी गार्ड म्हणून कार्यरत आहेत. प्रकाश जाधव यांनी या तरुणीचा जीव वाचवल्याने त्यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन देखील प्रकाश जाधव यांनी केले आहे.
माझे नाव प्रकाश मारुती जाधव. मी शनिवारी पालघरला प्लॅटफॉर्म क्रमांक एकवरील घटना आहे. लोकलमधनं उतरल्यावरती मी प्लॅटफॉर्मला चालत होतो आणि त्यावेळी लोकल डहाणूकडे जाण्यासाठी रवाना झाली. त्या टायमाला समोरून एक मुलगी, कॉलेजची मुलगी धावत गाडी पकडण्यासाठी आली. धावत गाडी पकडण्यास आली असता ती मुली मुलगीला आम्ही सांगितलं की नको गाडी तू पकडू, तरी ती मुलगी जबरदस्ती जाऊन ती गाडी पकडण्याचा प्रयत्न करायला लागली. प्रयत्न करत असता ती लोकलला हँडल पकडून गाडी गाडीच्या जोडीला ती अशी पडून घसरत निघाली. त्यावेळेला मी समोरून मी बघितल्या कारणाने मी लगेच प्रसंग धावून मी धा धावत जाऊन त्या मुली मुलीला हाताला धरून आणि तिच्या बॅगेला धरून तिला बाहेर खेचून घेतली. त्यामुळे त्या मुलीचा जीव वाचला, नाही तर ती आज मुलगी आपल्यात नसती. तरी मला कॉलेजच्या मुलांना एवढंच सांगणं आहे की आपण गाडी प्लॅटफॉर्मवरनं सुरू झाल्याच्यानंतर अजिबात पकडण्याचा प्रयत्न करू नका. एवढीच मला तुम्हाला माझी तुम्हाला विनंती आहे.